आज विकास क्रांती सेना आणि अकोले तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीनं नाशिक पुणा हा जो काही राष्ट्रीय महामार्ग आहे तो बोटा या ठिकाणी अडवण्यात आला. Nashik Pune semi high speed railway ही देवठाण, बोटा आणि आळेफाटा या मार्गाने जावी यासाठी जे सातत्याने 2 महिन्यापासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची परिणती म्हणून या ठिकाणी जवळपास 4 तास हा राष्ट्रीय महामार्ग अडवला. मोठ्या संख्येने, जवळ हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित होते. त्या सगळ्या उपस्थित जनतेचे मी मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आमदार किरण लहामटे असतील, नीलमताई खताळ असतील आणि अमोल खताळ असतील यांनी पालकमंत्र्यांशी फोनवर ऑन माईक या ठिकाणी जे काही आश्वासन दिले, 19 तारखेच्या आत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर रेल्वे कृती समितीची तात्काळ बैठक होऊन आणि देशाचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव कुमार यांच्याबरोबर लवकरात लवकर बैठक करून ते आंदोलनाची आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या ठिकाणी जी काही भूमिका घेणार आहे त्यामध्ये पालकमंत्री आपल्या सर्वांबरोबर राहणार आहेत. मला त्यानिमित्तानं त्यांचं या ठिकाणी आभार मानायचे आहेत. आणि जर तसं झालं नाही तर आता आमचे मित्र दत्ता जसे म्हटले तशाच प्रकारे भविष्य काळामध्ये अत्यंत हिंसक स्वरूपाचं आंदोलन या रेल्वेच्या प्रश्नासाठी, आपल्या तालुक्यातील जनतेसाठी, आपल्या भागासाठी आपल्याला करावे लागेल आणि ते करण्यासाठी आमची सर्वांची ती तयारी राहणार आहे. आम्ही यामध्ये कुठेही मागं राहणार नाही. वेळ प्रसंगी जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी आम्ही जेलमध्ये बसू, परंतु हा रेल्वे मार्ग या भागाच्या विकासाचा शेवटचा पर्याय, शेवटचा मार्ग आहे आणि तो मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेशराव, कुठेतरी अकोले तालुक्यातील एक जनभावना अशी झालेली आहे की बाळासाहेब थोरातांनी अकोल्याची रेल्वे पळवलेली आहे आणि त्यानंतर मात्र त्या आंदोलनात कुठेही सक्रिय दिसत नाही. ना देवठाणच्या आंदोलनात होते, ना अकोल्याच्या बोट्याच्या आंदोलनात होते. त्याच पद्धतीनं कुठेतरी सत्यजित तांबेंनी सांगितलं होतं की कंसात अकोल्याचा शब्द दिला जाईल, परंतु तोही कुठे देताना दिसत नाही. आणि त्यांचे समर्थक की जे आतापर्यंत आंदोलनात सहभागी होते अकोल्यात, ते सुद्धा त्यात सहभागी दिसत नाही. यावरती काय सांगाल?
खरं आहे तुमचं. थोरात साहेबांच्या पोटातली भूमिका ही पिंपरखान्याच्या सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मांडली. त्यामध्ये त्यांनी आंबोरे मार्गे पिंपरखानी साकूर हा जो काय रेल्वे मार्ग प्रस्तावित आहे जुना, त्या मार्गानेच गेली पाहिजे आणि तो मार्ग कसा योग्य आहे हे पटवून देण्याचा केविलवाणा प्रयत्न पिंपरखान्याच्या सभेमध्ये थोरात साहेबांनी केला. मी त्या गोष्टीचा अकोल्याच्या देवठाणच्या परिषदेमध्ये जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. आजही पुन्हा एकदा या ठिकाणी या व्यासपीठावर मी पुन्हा एकदा त्या कृतीचा मी निषेध करतो, कारण देवठाण, चिखली आणि बोटा यामध्ये संगमनेर तालुक्याला बऱ्यापैकी न्याय मिळत होता. तो न्याय त्यांना का मान्य नाही याचं कारण मात्र मला स्पष्टपणे जाणवत नाहीत. आणि म्हणून सत्यजित तांबेसुद्धा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भविष्यकाळामध्ये हा लढा पुढे न्यायचा होता ते सुद्धा का या रेल्वेच्या प्रश्नापासून बाजूला गेलेत याचा सुद्धा संशोधन अलीकडच्या काळामध्ये करावं लागेल. आणि म्हणून माझी अकोले तालुक्यातल्या सर्व राजकीय पक्षाच्या नेत्या मंडळींना विनंती आहे, विशेषतः काँग्रेस पक्षाच्या असू द्या किंवा सगळे विचारांचे कार्यकर्ते असू द्यात, आपण व्यक्तिगत कोणाचे दुश्मन नाहीत. ही लढाई रेल्वेसाठी आहे. आपल्या तालुक्यासाठी जर आपण लढलो, थोरात साहेबांना संगमनेर तालुक्याचा विकास दिसतो, आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून वैचारिक लढाई वैचारिक पातळीवर केली जाईल. जर आपले विरोधक म्हणून जर ते पुढे आले तर त्यांच्यासुद्धा टीका टिप्पणी आपल्याला करावी लागेल अशी माझी भावना आहे. आणि म्हणून आता या लढाईमध्ये त्यांनीसुद्धा आलं पाहिजे आणि त्यांनीसुद्धा आपल्या तालुक्यावर होणारा अन्याय कसा चुकीचा आहे हे समजून सांगितलं पाहिजे, एवढीच या निमित्ताने आमची भावना आहे. त्यांनी भविष्यकाळामध्ये या लढ्याचं नेतृत्व करावं. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जे आमच्याबरोबर येतील त्यांना घेऊन, जे येणार नाही त्यांना सोडून, अशा प्रकारची रेल्वे कृती समितीची भूमिका आहे.